आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, shrigonda. Proprietor Hingane major. Mobile number 95618 52818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव बर्जर्स पेंट्स, shrigonda. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24liveमध्ये सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपण अशा घरी आलो आहोत. आपण पाहिलं की काल घायपतवाडी या ठिकाणी shrigonda Jamkhed रोडवर मोठा अपघात झाला, ज्या अपघातामध्ये बाजीराव लक्ष्मण दांडेकर यांचा जागीच मृत्यू झाला. खरं तर नेमकी जी सत्य घटना काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यावर मावशी आहेत की ज्या ठिकाणी त्या बाबांबरोबर ते शेळ्या वळण्याचं काम करत होते. मावशी, काय सांगाल, नेमकं काय घडलं?
काय घडलं ते रोडच्या कडेला बसलेले होते झाडाखाली. दोन गाड्या संगच आल्या. ते उठून उभा राहिलेले होते. त्यांना ती एक गाडी अशी येगात आली की त्यांना दडकिवलं दडकिवलं असं गाडीवर पडले. ती गाडीवर लांब जाऊन परत डांबरीवर आदळले. डांबरीवर आदळले. ही एक हातपार असा मोडून पिळा पडून जाग्या होता. डोक्याचा असं पार मेंदू फुटला होता. ही बघून मला लय कसं तरी वाटलं. मी तिथंच आरड सुटले. मग फोन केले पोरांना. असे फोन फोन पोरं आले लगेच. पोरं आल्या, पोरांनी बघितलं. मग बरेच माणसं गोळा झाली.
एकूण त्या गाड्या किती होत्या? एक गाडी होती की काय?
दोन गाड्या होत्या, दोन गाड्या होत्या, संघच होत्या. त्यांची पैन लागली होती कशी रथ काय आपल्याला सांगता नाही येत, पण लई येगात आल्या त्या दोन्ही गाड्या.
आणि त्या ज्या गाड्या होत्या त्या कुठून कुठे चालल्या होत्या?
त्या श्रीगोंद्याकडून आढळगावकडे चालल्या होत्या. त्यातली एक गाडी मग तिथं राहिली. एक गाडी ती आम्ही ह्या म्हाताऱ्याच्या नादी लागल्या, ती निघून गेली. ती ड्रायव्हर पळून गेला का त्या गाडीत गेला हे आम्हाला सांगता नाही येत.
बाबा जेव्हा जनावरं चारत होते, हे रस्त्याला बसलेले होते की बाजूला होते?
बाजूला होते, कडला. अजिबात डांबर सोडून खाली बसलेले होते. पण ती येतात ह्या दोन गाड्या आल्या आणि आमचे जनावर तिकडून वर तरी निघायचे होते म्हणून म्हातारं उठून उभा राहिलं होतं. पण जाग्या होतं, रोडला नव्हतं. पण म्हातारा असं लांब उडून पडलं गाडीहून. आणि ती म्हाताऱ्याच्या अशा बगलात पिशवी होती, पाण्याची बाटली, पिशवी, ती सुद्धा अशी रोडच्या खालतं लांब तुटून मुटून पार पडली होती.
आता हे जे अपघात घडलेला आहे ह्या घरी आपण कोणाच्या माध्यमातून काही मदत आपण देऊ शकाल?
अपघात झाला याला काही आता काही करू शकत नाही, पण त्यांना त्या कुटुंबाला मदत झाली पाहिजे. विम्याचं कवच आहे आणि आपल्या तालुक्यात पैसे भरलेले आहेत, त्यामुळे त्यांना तेवढे पैसे मिळून देऊ, त्यासाठी जे प्रयत्न करा, सगळे प्रयत्न. पैसे मिळतील पण माणूस मिळणार नाही. आता जपून राहिलं पाहिजे, पण काय जपून राहणार? रस्त्याच्या कडेला असताना गाडी इथे उडवते, त्यांना कारण ज्यांनी केलेलं आहे ते सुद्धा बंदोबस्त झाला पाहिजे, त्यासाठी सुद्धा आम्ही काम. धन्यवाद.
या ठिकाणी ज्यांच्या घरी अपघात घडला आहे बाजीराव लक्ष्मण दांडेकर, त्यांचे चिरंजीव, धाकटे चिरंजीव आपल्याबरोबर आहेत. खरं तर काय सांगा, खरं तर आम्हाला समजलेलं माहिती अशी आहे की मध्यंतरी ते आजारी होते, त्या आजारातून तुम्ही त्यांना बाहेर काढलं आणि त्यांच्या मागणीवरून आपण त्यांना शेळ्या घेऊन दिल्यात. काय सांगाल आपण?
शेळ्या घेऊन दिल्या त्यांना. आधी आम्ही दवाखान्यात नगरला दौंडला होते. दौंडून 4-5 महिने झाल्यानंतर ते म्हणले मग मला शेळ्या घेऊन द्या. म्हणले मी घरी राहिले की माझा पाय बी गुडघे दुखन, असं होईन तसं होईन. म्हणलं मग शेळ्या घेऊन द्या. आम्ही त्यांना शेळ्या घेऊन दिल्या आणि शेळ्या वळायला गेलो तसं तिकडं काल झालं तसं.
नेमके अगोदर आजारी काय होते ते?
मुतखड्याचं दुखत होतं फक्त, दुसरं काहीच नव्हतं. एक गोळी सुद्धा नव्हती कसली दुसरी त्यांना, दुसरं दुखतच नव्हतं काही त्यांचं.
अत्यंत दुःखद आणि हृदयद्रावक अशी घटना आहे. खरं तर त्यांच्या चिरंजीवांनी त्यांची परिस्थिती नसताना सुद्धा 4.5-5 लाख रुपये त्यांच्या दुखण्यामध्ये घातलेले आहेत. त्यातनं ते बरेही झाले, परंतु बरे झाल्यानंतर त्यांना घरी दम निघत नव्हता, कारण त्यांची जी सवय होती ही जनावरांमागं फिरण्याची, घरी बसण्याची नव्हती. म्हणून त्यांनी चिरंजीवांना मागणी केली आणि त्यांनी 3 शेळ्या त्यांना घेऊन दिल्या. त्यानंतर कालची घटना ही घडलेली आहे. खरं तर यातनं सर्वांनी बोध घेण्याची गरज आहे. या ठिकाणी माजी मंत्री बबनराव पाचपुते यांनीही शब्द दिलेला आहे की नक्कीच ह्या घराला चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी मदत आपण मिळवून देणार आहोत. सत्य घटना जी आहे ती ऐकल्यानंतर नक्कीच दगडालाही पाझर फुटावा अशीच परिस्थिती आहे. ज्या दोन गाड्या होत्या, मावशींचं म्हणणं आहे की त्या एकामेकाची रेस म्हणजे एकामेकाची चढाओढ एका अर्थाने त्यांनी लावलेली होती आणि त्या बरोबर चालू होत्या. त्याचमुळं त्यांचा त्या ड्रायव्हरचा गाडीवरचा ताबा सुटला आणि बाबांचा त्या ठिकाणी अपघात झाला. नक्कीच याची सखोल चौकशी पोलीस करतीलच, परंतु श्रीगोंदा जामखेड रोड असेल किंवा नगर दौंड रोड असेल, यावर ज्या गाड्यांचं जे स्पीड आहे त्या स्पीडला नक्कीच कंट्रोल होणं गरजेचं आहे.
मध्यान्ह भोजनादरम्यान आमदार विक्रम पाचपुते यांनी विना आसन थेट विद्यार्थ्यांच्या शेजारी जमिनीवर.
श्रीरंग साळेसह दत्ता जगताप, Daksh time 24 live, shrigonda.